नमस्कार, Javed Tamboli Official या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून आपण शिक्षक भरती संदर्भात आणि शैक्षणिक अपडेट जे आहे ते तुमच्यापर्यंत देण्याचं काम आतापर्यंत आपण केलेलं आहे. आज व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू आहे की आपल्याला माहिती आहे की सेकंड टप्प्याबद्दल जी आता जी कारवाई आहे ती सुरू झालेली आहे. आचारसंहितेच्या आत ज्या किमान जागा ज्या आहेत त्या तरी किमान एकत्र येणं गरजेचं आहे अशी अपेक्षा सर्वांनाच आहे. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की रयत शिक्षण संस्थेचा जो मुद्दा आहे की जो गेल्या म्हणजे यादी लागल्यापासून फेब्रुवारी महिन्यापासून आतापर्यंत अजूनही त्यांना नियुक्त दिले गेलेले नाही आहेत. त्यामुळे रयत शिक्षण संस्थेचे जे काही अभियोग्यताधारक ज्यांची रयतमध्ये निवड झालेली होती ते पुन्हा एकदा संपूर्ण अभियोग्यधारक जे 800हून अधिक अभियोग्यताधारक आहेत ते सगळे जे आहेत ते पुन्हा उपोषणाला पुणे आयुक्त कार्यालयासमोर बसलेले आहेत. मात्र एक यामध्ये चांगली बाब म्हणता येईल की या संपूर्ण आंदोलनाचं, या उपोषणाचं नेतृत्व करणारे गिरीश फोंडे यांच्या नेतृत्वाखाली आज एक शिष्टमंडळ जे आहे ते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांना आज त्यांच्या शासकीय निवासस्थानी भेटलेले आहेत आणि त्या ठिकाणी संपूर्ण परिस्थिती जी आहे रयत शिक्षण संस्थांची जी आत्ता काय नेमकी वस्तुस्थिती आहे, निवड झालेल्या उमेदवारांना इतका विलंब लागत आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत शिष्टमंडळाने त्या ठिकाणी त्यांना निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. त्यामुळं आता शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी स्वतः सांगितलेले आहे की तात्काळ या नियुक्ती झालेल्या, निवड झालेल्या सर्व उमेदवारांना त्यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी जिल्हा परिषद असेल, त्यानंतर नगरपालिका, महानगरपालिका आणि इतर संस्थे, इतर ज्या काही संस्था असतील त्या ठिकाणी लवकरात लवकर नियुक्त्या द्याव्यात अशा पद्धतीचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. खरं तर एक चांगली बाब आहे, कारण गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की रयतचा मुद्दा प्रलंबित आहे, कोर्ट मॅटर सुरू आहे. त्यामुळं आता त्यांचे पेशन्स जे आहेत ते उमेदवारांचे संपलेले होते, त्यामुळे ते समायोजन द्या आम्हाला अशा पद्धतीच्या भूमिकेत ते आलेले होते. गेल्या अनेक दिवसांपासून वेगवेगळ्या लोकांना भेटणे असेल, आमदार असतील, खासदार असतील, मंत्री असतील, यांना भेटण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. एक मागे आंदोलन सुद्धा त्यांनी केलं होतं. मात्र आता खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा उपोषण सुरू झाल्यानंतर आज शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांची खऱ्या अर्थानं भेट झाल्यानंतर त्यांनी या पद्धतीनं यामध्ये सांगितलेलं आहे की त्यांचं लवकर तात्काळ समायोजन करा. त्यामुळे रयतवाल्यांचा हा जो प्रश्न आहे तो आता लवकर निकाली निघेल अशा पद्धतीची अपेक्षा ठेवायला काय हरकत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे शिक्षण सेवक, म्हणजे शिक्षण सेवक हा कालावधी जो आहे तो रद्द करा अशा पद्धतीची मागणी आता जोर धरू लागली आहे. त्यामुळं सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्याला माहिती आहे की शिक्षण सेवकांच्या पालकांचं आंदोलन त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. जरी आज पहिला दिवस असला, प्रतिसाद थोडा कमी असला तरी सुद्धा हे एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन आहे की एक लक्षवेधी आंदोलन आहे, ज्या आंदोलनामुळे अनेकांना त्याची दखल घ्यावी लागणार आहे. कारण पालक स्वतः आपल्या पाल्यासाठी, आपल्या मुलांसाठी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी हे आंदोलन जे आहे ते सुरू आहे. जोपर्यंत शासन निर्णय घेणार नाही तोपर्यंत उठणार नाही अशा पद्धतीची भूमिका त्या ठिकाणी पालकांनी घेतलेली आहे. त्यामुळे शिक्षण सेवक कालावधी रद्द व्हावा ही एका बाजूला मागणी सुरू आहे, दुसऱ्या बाजूला रयतचा आज कुठे ना कुठे तोडगा निघतो की काय अशा पद्धतीची तरी सकारात्मक प्रतिक्रिया परिस्थिती जी आहे ती तयार झालेली आहे. मात्र शिक्षण सेवक संदर्भात अद्याप शासन सकारात्मक दिसत नाहीये. त्यामुळंच आज शिक्षण सेवकांच्या पालकांना जे आहे ते आंदोलन त्या ठिकाणी करावं लागतंय. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर शिक्षण सेवक हा कालावधी 2000 साली सुरू झालेला होता, आपल्याला माहिती आहे. मात्र त्यावेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यामध्ये बदल झालेला आहे, सिच्युएशन बदललेली आहे. त्यामुळे अनेक जर गोष्टी आपण बघितल्या, अनेक टेक्निकल तांत्रिक गोष्टी जर बघितल्या तर खऱ्या अर्थानं हा शिक्षण सेवक कालावधी जो आहे तो रद्द होणं गरजेचं आहे. मात्र ते करताना कुठेतरी कोणतीच प्रक्रिया सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. त्यामुळं हे आंदोलन जे आहे ती करण्याची वेळ आज शिक्षण सेवकांच्या पालकांवर आलेली आहे. खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी शिक्षण सेवकांचे जे पालक असतील अद्यापही त्या ठिकाणी पोहोचले नसतील तर त्या ठिकाणी पोहोचणं गरजेचं आहे, कारण ते स्वतःच्या पाल्यासाठी, स्वतःच्या मुलांसाठी ते आंदोलन असणार आहे शिक्षण सेवक रद्द होण्यासाठी. तर रयतबद्दल एक सकारात्मक गोष्ट या ठिकाणी आता आलेली आहे. आता तुम्ही म्हणाल की सर दुसऱ्या टप्प्याचं काय, तर दुसऱ्या टप्प्यासंदर्भात सुद्धा मी सांगेन की सर्व स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यांना जागा त्यांच्याकडून मागवलेल्या आहेत, खाजगी शैक्षणिक संस्थांकडून जागा मागवलेल्या आहेत. आपल्याला माहिती आहे ते जागा मागवल्या संदर्भात, मात्र अद्यापही जागा कलेक्ट करणं म्हणजे एकत्रित आणणं, बिंदू नामावलीनुसार त्या जागा येणं अद्यापही पूर्ण झालेलं नाही. मी कालच कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये थोडी माहिती घेतली तर तिथं सुद्धा अजूनही ते काम सुरू आहे, पूर्ण झालेलं नाही. त्यामुळं ज्या वेळेला सर्व जागा एकत्र येतील लवकरात लवकर, म्हणजे आचारसंहितेच्या आधी किमान जागा ज्या आहेत त्या येऊन त्याचे संपूर्ण बिंदुनामावली तपासून झाल्यानंतर खऱ्या अर्थानं त्या जागा पवित्र पोर्टलवर किमान अपलोड तरी होणं गरजेचं आहे. म्हणजे पवित्र पोर्टलवर जाहिराती तरी किमान येणं गरजेचं आहे. मग प्राधान्यक्रम असतील, मग यादी जी आहे ती आचारसंहितेनंतर कदाचित लागू शकते, मात्र किमान जाहिराती तरी अपलोड होणे गरजेचं आहे की जेणेकरून ही प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल.
हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका, नक्कीच आपण त्या प्रश्नांची उत्तरं देऊ. आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.